नमस्कार. घड्याळ सोडून कमळ की नवीन कळप? क्षीरसागरांच्या निर्णयाकडे बीडकरांचे डोळे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी फेसबुक पोस्टद्वारे जाहीर केल्यानंतर बीडच्या राजकारणात नवे समीकरण तयार होऊ लागले आहे. अचानक केलेल्या या घोषणेमुळे बीडच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. पक्षातील सुरू असलेल्या एकतर्फी निर्णय प्रक्रियेबद्दल आणि स्थानिक पातळीवर स्वतःकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याबद्दल डॉक्टर क्षीरसागर नाराज असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. बीड नगरपालिकेची जबाबदारी गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांच्या हाती देण्यात आली आणि त्यानंतर क्षीरसागरसारख्या अनेक वर्ष बीड नगरपालिकेची सत्ता असणाऱ्या सक्रिय कार्यकर्त्यांना मागे टाकण्यात आल्याची भावना त्यांच्या मनात दाटली. याच नाराजीचा परिपाक म्हणून अखेर त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. आता पुढचा मोठा प्रश्न, क्षीरसागर कोठे जाणार? बीडमध्ये सध्या चर्चेला एकच मुद्दा, डॉक्टर योगेश क्षीरसागर पुढे कोणत्या पक्षात प्रवेश करणार? सूत्रांच्या माहितीनुसार ते भाजपच्या वाटेवर गंभीरपणे विचार करत आहेत. काही स्थानिक नेते आणि बीडच्या राजकीय वर्तुळातील चर्चानुसार लवकरच ते कमळाचा झेंडा हाती घेऊ शकतात, अशी शक्यता जोर धरत आहे. दुसरीकडे काही जणांचा दावा आहे की ते जनता विकास आघाडीकडूनही बीड नगरपालिका निवडणूक लढवण्याचा पर्याय उघडा ठेवून आहेत. त्यामुळे त्यांचा आगामी निर्णय बीडचे राजकारण बदलणारा ठरू शकतो. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाढले महत्त्व निकट येणाऱ्या बीड नगरपालिका निवडणुकीत क्षीरसागर यांचा कोणत्या बाजूने सहभाग असेल, यावर संपूर्ण राजकारणाचे समीकरण बदलू शकते. अनेक वर्षांपासून क्षीरसागर घराण्याकडे बीड नगरपालिकेची सत्ता आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट सोडून जाणारा स्थानिक स्तरावरील मजबूत चेहरा म्हणजे मतांचे मोठे हालचाल. त्यामुळे कमळ की जनता विकास आघाडी या प्रश्नाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पहा योगेश क्षीरसागर लाईव्ह बोलतायत.
नमस्कार. काल सायंकाळी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा बीड विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा घेण्याचा निर्णय घेतला आणि आता इथून पुढे काय या राजकीय घडामोडी होतील त्याप्रमाणे आपल्या सर्वांना आमचा येणाऱ्या काळात राजकीय सामाजिक प्रवास कुठल्या दिशेने असेल ते लवकरच कळवण्यात येईल. गेले अनेक दिवस आपण पाहिलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण काम केलं आणि काम करत असताना येणारे अडथळे हे थांबवण्याचा आणि कुठेतरी पक्षश्रेष्ठीपर्यंत या गोष्टी नेण्याचा मी सातत्याने प्रयत्न केला, पण त्याची काही दखल घेण्यात आलेली नाही. त्यामुळं काल मी हा राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केलेला आहे.
या ऐन निवडणुकीच्या तोंडावर असा तुम्हाला निर्णय घ्यावा लागला, काय नेमकं या पाठीमागचं कारण होतं? बरीच चर्चा आहे, गटबाजीमुळेच हा निर्णय घ्यावा लागला.
मी पक्षात प्रवेश केला त्यावेळेस हेतू एवढाच होता की सर्व सामान्य नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते पक्षाच्या मात मा माध्यमातून सोडवले जावे आणि त्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न बीड असेल किंवा मुंबई मंत्रालय असेल हे आम्ही रात्रीचा दिवस करून अनेक कामं करण्यासाठी पाठपुरावा केला. पण आपण पाहता थोडक्यात विधानसभेला गत विधानसभेला या ठिकाणी बीडला पराभव झाला आणि पराभव झाल्यापासून पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते एक प्रकारची खेळी करू लागले आणि पक्षात आपल्याला काही स्थान ठेवायचं नाही अशा हेतूनी पक्षातलेच लोक काम करायला लागले आणि ही गोष्ट वारंवार मी पक्षश्रेष्ठींच्या पर्यंत पोहोचवली, पण त्याची कुठं दखल घेण्यात आली नाही आणि असं वाटू लागलं की हे सगळं कटकारस्थान चालू आहे. त्यामुळं हा काल हा निर्णय घेण्यात
भाई, आपण पाहतोय की वेळ खूप कमी आहे, अजूनही निर्णय काहीच झालेला नाही पुढचा. कार्यकर्ते संभ्रमात आहेत. उद्या तीन वाजेपर्यंत शेवटची वेळ आहे.
आला. मला माहिती वेळ झालेला आहे आणि उद्याची वेळ, पण वेळेत निर्णय घेणं याला महत्त्व असतं याचीसुद्धा कल्पना असल्यामुळे आमचा निर्णय जो काही आहे तो आम्ही लवकरात लवकर जाहीर करू.
भैया, या गटबाजी पाठीमागं कोण आहे आणि काय नेमकं कारण घडलं की तुम्हाला थेट निर्णय घ्यावा लागला? कारण आपण जर पाहिलं तर लोकसभेत जवळपास चौऱ्याहत्तर हजारांना महायुतीचा उमेदवार मागे होता, ती सगळी लीड तोडून तुम्ही केवळ पाच हजारांनी तुमचा पराभव झाला. त्यानंतरही तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस सोडण्याची वेळ आली, काय कारण?
आपण जर विधानसभेच्या निकालाबद्दल बोलले तर विधानसभेची तयारी गेले दोन वर्ष आम्ही करत होतो आणि पक्षाचे कार्यक्रम घेणं, सामाजिक कार्यक्रम घेणं, अशा प्रकारे वेगवेगळे मेडिकल कॅम्प्स असतील, स्वयंरोजगार शिबिर, सातत्याने आम्ही लोकांमध्येच होतो आणि त्यामुळंच अगदी कमी वेळ, आता तुम्हाला सर्वांना माहिती की निवडणुकीच्या उमेदवाराची घोषणा होत असताना बीडला मुद्दाम विलंब झाला आणि हा विलंब जेव्हा करण्यात आला तेव्हा मला सांगण्यात एक गोष्ट येत होती आणि ॲक्च्युअल जे करायचं होतं ते वेगळंच होतं आणि त्यामुळं ऐन शेवटच्या दिवशी फॉर्म भरण्याच्या दिवशी रात्री उशिरा हा मला अनेक घडामोडी घडल्यानंतर मला उमेदवारी भेटली आणि त्यानंतर पण पक्षांतर्गत जे विरोधक आहेत ते माझ्यापासून दूरच राहिले आणि शेवटच्या दोन चार दिवसात ते लोक खरं तर काम करतोय असं त्यांनी दाखवलं, पण कधीच ते मनातून माझ्यासोबत नव्हते.
मात्र एकंदरीत जर बघितलं तर तुमची बैठक देखील झाली नगरपालिका निवडणुकाच्या अनुषंगाने, पक्ष श्रेष्ठी देखील त्या ठिकाणी होते, सगळ्यांचा निर्णय देखील ठरला होता. मग नेमकं दोन दिवसामध्ये असं काय झालं आणि जास्त हा हस्तक्षेप वाढला, त्यामुळे आज हा निर्णय घ्यावा लागला?
नाही, मला जे सांगण्यात आलं होतं निवडणुकीच्या अनुषंगानं की तुम्हाला एवढं एवढं जबाबदारी असेल तर त्याप्रमाणे माझी तयारी होती. आणि आपण बघताय सातत्याने बीड शहराच्या हद्दीमध्ये अनेक ठिकाणी सामाजिक कार्यक्रम असतील, इतर कार्यक्रम असतील, आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक सुखदुःखात असतो आणि विकासाचे काम करणं, ते दर्जेदार करणं हे आमचा सततचा पाठपुरावा चालू असतो. पण निवडणुकीत ज्यावेळेस बोलणी चालू होती त्यावेळेस बोललं एक जायचं आणि व्हायचं एक, आणि कुठंच सुस्पष्टता नव्हती. आणि त्यामुळं मी पण संभ्रमात होतो की एवढी निवडणूक जवळ आली तरी काय आम्हाला विचारणा होत नाही आहे, काय धोरण काय पार्टीचं ते कळत नाही. आणि हळूहळू असं मला जाणवू लागलं की हे सगळं एक षडयंत्र आहे, त्यामुळे याच्यातून बाहेर पडण्याचा मी निर्णय घेतला.
मात्र नेमकं नगरपालिके बीड नगरपालिकेत सूत्र कुठून हलत आहेत आणि ज्यामुळे तुम्हाला हा निर्णय घ्यावा लागला?
हे सूत्र पक्षांतर्गत जे माझे विरोधक आहेत त्यांच्या माध्यमातून सूत्र हलवले जातात आणि कुठंतरी मिसफिडिंग मला वाटतं वरच्या पक्षश्रेष्ठींना होत असावी, त्यातून हे सगळं कृत्य घडतं आहे.
भैया, बीड नगर परिषद राष्ट्रवादीचा गड राहिलेला आहे. आपल्या वडिलांनी सुद्धा अनेक वर्ष इथं अध्यक्षपणा होतं, त्यांच्याकडे अनेक नगरसेवक होते. आज तुम्ही ते पक्ष सोडत आहे. बीड नगरपालिकेचा निर्णय कसा राहणार नेमका? धक्का बसणार आहे?
बीड नगरपालिका गेली तीस पस्तीस वर्ष जसं मला कळतं आहे तसं मी बघतोय लहानपणापासनं, पूर्वीची काँग्रेस असेल किंवा मग नंतर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, ही सातत्याने निकाल हा आपण त्या बाजूने लावलेला आहे आणि भरभरून साथ ह्याला बीडकरांनी सुद्धा दिलेली आहे. मधला दोन अडीच वर्षाचा कारभार वगळता जेव्हा नगरपालिका विरोधात गेली तर सातत्याने नगरपालिकेचं जे राजकारण आहे ते डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर माझे वडील यांच्या अवतीभोवती फिरलेलं आहे आणि एवढ्या चांगल्या रीतीने काम केलं, सातत्याने काम केलं, नेहमी लोकांमध्ये राहिले, त्यामुळं लोकांनीसुद्धा त्यांना कायम सत्तेची संधी दिली. आणि मला वाटतं एवढं सगळं अनुभवी कार्यकर्ते, नगरसेवक हा शहराचा सगळं संच असतानासुद्धा पक्ष असं काहीतरी वेगळ्या मार्गाने चालतं आहे, ही मला जाणीव होत होती आणि म्हणून हा निर्णय घेण्यात आला. तो निर्णय विचारपूर्वक घेण्यात आलेला आहे आणि त्यातून बीडकरांचं चांगलंच होईल हा मला विश्वास आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही निर्णय जाहीर केल्यावर बीडकर जनता ही नक्कीच आमच्यासोबत राहील याची मला खात्री आहे.
धनंजय मुंडेंच्या माध्यमातून तुम्ही पक्षप्रवेश केलेला होता. आता हे पक्ष सोडण्याचा निर्णय घेताना धनंजय मुंडे यांना विश्वासात घेतलं होतं किंवा त्यांच्यासोबत काही चर्चा वगैरे झाली होती?
माझी त्यांच्यासोबत सातत्याने दर साधारण आठ आठ पंधरा दिवसात सातत्याने चर्चा झालेली आहे. पण मला सगळ्या डिटेल्स काही माहिती नाही की त्यांच्या मनात काय होतं काय नाही, पण असं जाणवलं की आपण जे बोलतो आहे त्याची दखल घेतली जाते.
भाजपासोबत तुमची जवळीक वाढली, विशेषतः ताईंसोबत देखील, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात असं वाटतं?
असं नाही आहे. मी माझ्या पक्षाचं काम पूर्णतः प्रामाणिकपणे करत होतो आणि ताईंचे आणि आमचे स्वर्गीय मुंडे साहेबांपासूनचे काकूंपासूनचे संबंध आहेत आणि हे राजकारणापलीकडचे संबंध आहेत, त्यामुळं त्यांचा ह्याच्यात काही हस्तक्षेप नव्हता. पण या ठिकाणी बीडमध्ये जेव्हा खूप विरोध व्हायला लागला मला आणि विनाकारण विरोध व्हायला लागला, सातत्याने आमच्या कार्यकर्त्यांची, आमच्या ज्येष्ठ नगरसेवक असतील, माजी नगरसेवक ज्यांनी तीन तीन चार चार पाच पाच टर्म केल्यात, ह्या सगळ्याची दखल घेत नव्हते. पदाधिकारी पक्षाचे नेमताना मला कुठंच विश्वासात घेतलं जात नव्हतं. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी आणि माझे सर्व सहकारी हे पाहत होतो. आम्ही अनेक वेळा ह्या गोष्टी पक्षामध्ये पक्षाच्या ज्येष्ठांपर्यंत बोललो, पण कुठंतरी यांना आपल्याला बाहेरच टाकायचं आहे अशी जाणीव या पक्षात होत होती.
अमरसिंह पंडितांच्या फॅन क्लब फेसबुकवरती एक पोस्ट आली, अभी तो वो बच्चा है, ज्यांच्या ज्यांना मी शिकवलं त्यांच्याकडून हा शिकतोय, अशा पद्धतीचं एक वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. मात्र त्याच्यात तुमचं नाव घेतलं नाही, थेट इशारा केला.
आम्ही काय पोस्ट पाहिली नाही आणि असं रँडम कोणी काय टाकत असेल, कोणाचं कार्यकर्ता काही टाकत असेल तर मला वाटतं त्याला फार महत्त्व देण्याची गरज नाही. पण आपण पाहिलं तर असे ह्याचे प्रयोग असे बाहेरचे लोक येऊन बीडमध्ये प्रयोग करणं वेगवेगळ्या निवडणुकीत कायम हे बीडकरांनी हाणून पाडलेत आणि हा प्रयोगसुद्धा नक्कीच बीडकर हाणून पाडतील आणि आपला स्वाभिमान जागा ठेवतील असा मला विश्वास आहे.
बीडमधील घडी विस्कट विस्कटण्याचं काम नेमकं कट कुठं शिजलं गेलं, कुणामुळं झालं आणि त्यामुळे आज तुम्हाला राष्ट्रवादी सोडावं?
मला वाटतं याचं उत्तर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आपल्याला व्यवस्थित देऊ शकतील.
तुमचं एक काल बॅनर पाहिलं फेसबुकवरती स्वतःच्या, विकास हीच जात, विकास हाच धर्म असं तुम्ही लिहिलंय. काय म्हणायचं?
आम्ही कायम लोकांना सोबत घेणं, सर्व समाजाचे लोक एकत्रित करणं यावर भर दिलेला आहे समाजकारणात आणि राजकारणात. आणि हे करताना आम्हाला जर आमच्या पक्षाकडनंच अडथळा येत असेल आणि मला ऐन निवडणुकीपर्यंत विरोधकांपेक्षा पक्षातल्याच लोकांकडून अडचणी असतील आणि त्यांनाच मला भांड भांडावं लागत असेल तर मला वाटतं कुठंतरी एक अस्वस्थता त्या ठिकाणी होती आणि त्यातून बाहेर पडणं हे मला आणि माझ्या सहकाऱ्यांना अत्यंत महत्त्वाचं होतं.
दोन वर्षापासून बीड शहर, बीड जिल्हा सामाजिकरित्या अस्वस्थ आहे. तुमच्या कालच्या त्या कमेंटमधून तुमची अस्वस्थता बाहेर पडते.
कोणत्या कमेंटमधून
जे तुम्ही सांगितलं की इथं जातीवाद पेरला जातोय, विकासाकडे महत्त्व दिलं जात नाही.
बीड जिल्ह्यात ज्या दोन तीन वर्षात घडामोडी झाल्यात त्यामुळं सामाजिक आणि राजकीय या दृष्ट्या जो सलोखा आहे तो बिघडलेलाच आहे आणि तो सुधरवण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे. पण काही मंडळी हे सुधरू देत नाहीत आणि त्यांना वाटतं बीड हे कायम जळत राहावं, त्यामुळं अशा प्रकारच्या गोष्टी झाल्यात. मला वाटतं बीडकर आता हे सगळं जाणून घेतलेलं आहे त्यांनीसुद्धा आणि आपल्याला कुठेतरी बीडमध्ये विकासाच्या मार्गावर जर जायचं आहे तर सर्व समाजाला सोबत घेऊन पुढं जावं लागेल. आणि हे करत असताना आपण, माझं तर स्पष्ट मत आहे की समाज सगळे एकत्रित आणणं आणि ज्या काही आज घडामोडी चालू आहेत त्यातून असं दिसतंय की काही लोक एकत्रित आणण्याचा प्रयत्न करतात, पण काही लोक त्याला कुठंतरी लोकांमध्ये वादविवाद हे सातत्याने राहावं आणि एकमेकापासून एक दुरावा मनाचा असावा ह्यासाठी प्रयत्न करतात. पण आपल्याला आपलं राजकारण हे समाजकारण सर्वांना सोबत घेऊन जाण्याचं आहे, त्यामुळं या गोष्टी मला काय पटत नाही.
अजितदादा हे पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्री असताना तुम्ही पालकाकडे ज्यावेळेस तक्रारी मांडल्या तर त्यांच्याकडून काही रिस्पॉन्स मिळाला का? तर गेल्या एक दीड वर्ष झालं सरकार सत्तेमध्ये आहे आणि आता तुम्ही देखील त्यांच्यासोबत अनेक बैठकीला देखील पाहायला मिळालं. हे सगळं शिजत होतं, सगळं कट रचलं जात होतं, पण पालकमंत्र्याच्या कानावर घातला होता का? पालकमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया?
वारंवार ह्या गोष्टी या प्रदेशाध्यक्ष असतील, पालकमंत्री आदरणीय दादा असतील यांच्यापर्यंत मी पोहोचवल्या, पण त्याची दखल कुठे घेतली जात नव्हती.
आपण नेहमी आपल्या वडीलधारी असतील त्यांना बोलतो आणि सांगतो, पण जसं त्यांच्याकडनं रिस्पॉन्स पाहिजे की काय होतं आहे काय नाही, तुम्ही या बसा मी सांगतो, अशा प्रकारची दखल कुठंच घेण्यात आली नाही. फक्त मला तेवढ्यापुरतं बोलणं आणि खाली कटकारस्थान चालू देणं हा प्रकार चालू होता.
पालक म्हणून अपयशी झाले का? पालक म्हणून अपयशी झालेत का?
आता ते तुम्ही असेस करा कोण कसं झालेलं आहे. मला वाटतं मला त्या पक्षात काही काम करण्याची संधी, मोकळं काम करण्याची संधी भेटत नव्हती, त्यामुळं मी त्यातून बाहेर पडलो.
भैया, तुम्ही सांगताय एकीकडे मला निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं जात नव्हतं, दुसरीकडे अशी चर्चा आहे, काही पक्षातील पदाधिकारी देखील हे बोलून दाखवतात की डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनीच हट्ट केला, मला अमुक एवढ्या जागा पाहिजेत आणि मी तेवढ्या जागा लढवणार असं प्रस्ताव पक्षश्रेष्ठींसमोर ठेवले आणि मग त्यानंतरच हा निर्णय घ्यावा लागला, असं चित्र रंगवलं जाते. काय नेमकं सत्य यावर?
हे जेव्हा बीड नगरपालिका गेली सातत्याने ही बीडकर आमच्यावर विश्वास ठेवत आहेत, तर साहजिक आहे की आमचे कार्यकर्ते, माजी नगरसेवक आणि इच्छुकांची संख्या ही आमच्याकडं जास्त असते आणि कुठंतरी एक नेतृत्व हे पाहिजे असतं की असं दहा गटात जर विभागलेलं असलं आणि त्याला नेतृत्वहीन जर युनिट असलं तर ह्या युनिटला मतदार पसंती देत नसतात. आणि माझं पक्षाकडं सातत्याने हीच मागणी होती की कुणातरी एकाकडं तुम्ही नेतृत्व द्या आणि त्याला लीड करायला लावा, जेणेकरून आपण ही निवडणूक किंवा येणाऱ्या कुठल्याही निवडणुका त्या आपण सामोरं जाऊ आणि ती मीच असावं असंही नाही, कोणाकडं तरी नेतृत्व दिलं पाहिजे आणि कुणावर तरी विश्वास आपण नेत पक्षश्रेष्ठींनी दाखवला तरच पक्षातील इतर कार्यकर्ते आणि जनतेतसुद्धा तसा मेसेज जाईल. पण असं कुठं होताना दिसत नव्हतं.
क्षीरसागर क्षीरसागर कुटुंबाने या अगोदर राष्ट्रवादी सोडताना देखील कारणं सांगितली होती. माझे माझे आमदार माजी मंत्री जगदीश क्षीरसागर असतील, त्याचबरोबर तुमचे वडील डॉक्टर क्षीरसागर असतील, तर त्यावेळेस जी कारणं सांगितली होती तीच कारणं पुन्हा रिपीट झालेत का?
नाही, मला वाटतं पक्षांतर्गत विरोध हा माझ्यासाठी मुख्य मुद्दा होता आणि त्याला मला सातत्याने तिथं डावललं जाणं आणि या सगळ्या गोष्टी पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवल्या तरी त्याची दखल न घेणं हाच मुख्य मुद्दा यावेळेस होता. मागे अनेक प्रॉब्लेम असू शकतात, पण आता वेळ कमी असल्यामुळं मला पुढचा निर्णय घेऊन हे आता लोकांमध्ये जायचं आहे.
तुमच्या अनेक सोशल मीडियावरचे जे काही फॉलोअर्स आहेत त्यांच्याकडून आता कसं तर पंकजाताई म्हणतील तसं असं म्हणून तुमचे फोटो व्हायरल होतात.
त्याला धरून एक प्रश्न आहे, नगरपालिकेसाठी तुम्ही भाजपासोबत हातमिळवणी करताय, शेवटचा एकच दिवस बाकी आहे, त्याच्यामुळे कधी योगेश क्षीरसागरांची भूमिका स्पष्ट होईल?
बीडचे सामाजिक समीकरणं आणि राजकारण पाहता मी अशी भूमिका घेतली होती की आपण एक महायुती किंवा आघाडी करावी, जेणेकरून आपले नगराध्यक्षाचे पदाचे जे कॅन्डिडेट आहेत ते चांगल्या मताने निवडून येतील, तिथं कुठं रिस्क राहणार नाही. आणि त्यामुळंच मी पक्षातील लोकांना आणि इतर पक्षातील लोकांनासुद्धा या गोष्टी बोललो आणि त्या पद्धतीने आम्हाला पुढं जायचं होतं. पण हे सगळं करत असताना आपल्याला काय अथॉरिटी नाही हे मला जाणवत होतं आणि पक्षातच एवढा विलंब झाला तर इतर पक्षाशी बोलणी, युती काय करणार तुम्ही, पण असं ठरवून काहीतरी माझ्या विरोधाकडून होतं आहे ही जाणीव मला झाली.
आता
बीडमध्ये राष्ट्रवादी वर्सेस भाजप होणार अध्यक्षपदासाठी.
तुम्हाला एक दोन दिवसात कळेल काय होणार आहे.
भैया, पूर्ण जागा लढवणार आहात की नाही? यात अजूनही कार्यकर्ते संभ्रमामध्येच आहेत.
सर्वात जास्त इच्छुक हे जर आपण पाहिलं तर हे कायम आमच्याकडं होते. तुम्ही अजूनही पहा, जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाच्या एखाद्या पदाधिकाऱ्याकडनं ज्यावेळेस इच्छुक उमेदवारांनी अर्ज करावा असं सांगितलं, तीस पस्तीस फॉर्म त्यांच्याकडनं गेले दोन ते दोन दिवसामध्ये. आणि नंतर जेव्हा आम्ही एक पोस्ट टाकली तर रात्रीतून दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत दीडशेच्या वर अर्ज हे इच्छुकांनी केले. त्यामुळं इच्छुक आमच्याकडं प्रत्येक वॉर्डमध्ये हे भरपूर आहेत होते आणि त्यामुळं आपल्याला सर्वच्या सर्व जागेवर नक्कीच आमचे उमेदवार दिसणार आहेत आणि चांगल्या फरकाने निवडणूक काढून जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येऊन हे जे मागच्या काळात बदनामीचं राजकारण बीड नगरपालिकेत झालं आहे ते दूर होईल असं स्प स्पष्ट चित्र आपल्याला दिसेल. आणि मी पहिल्या मीटिंगमध्ये कार्यकर्त्या बैठकीत जसं सांगितलं तसं पन्नास टक्के फ्रेश चेहरे हा देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
भैया, आपण जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस ही काही दिवसापूर्वी एक संघ आणि एकजुटीने काम करताना दिसायची जिल्ह्यात सगळीकडे, परंतु आता नगरपालिका निव विधानसभा निवडणुकीनंतर वेगवेगळे मतदारसंघात वेगवेगळे गट पडलेत आणि मग त्यामुळे कुठेतरी पक्षालाच फटका बसतो बसतो असं दिसते. कारण आता कालच प्रकाश सोळंके यांनी थेट धनंजय मुंडेवर आरोप केले, तर गेवराईमधूनही असे काही संकेत मिळालेत आणि स्वतः धनंजय मुंडे यांनी देखील काही वक्तव्य केले होते. बीड जिल्ह्यातील राष्ट्रवादी पुन्हा एकदा गटबाजीने पोखरली गेली.
नक्कीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्ष संघटना म्हणून जे डिसिप्लिन पाहिजे किंवा जे कॉर्डिनेशन पाहिजे ते बिलकुल नाही. प्रत्येकजण आपापल्या मतदारसंघात लक्ष घालणं, पक्ष वाढवणं आणि इतर मतदारसंघातील आपले जे सहकारी आहेत जे नेते आहेत त्यांना मदत करणं हे कर्तव्य असतं, पण या ठिकाणी इतराचे पाय ओढणं किंवा तिथं कसं नुकसान होईल त्याला हे करत असताना पक्षाला काय नुकसान होतं याचं कोणीच काही ध्येय धोरण आखायला तयार नाही आणि ह्या गोष्टी पक्षाश्रेष्ठींपर्यंत नेल्यावर सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही, हे आश्चर्य वाटण्यासारखं आहे.
उद्या उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, तीन वाजेपर्यंतचा वेळ आहे. त्यापूर्वी अकरा वाजेपर्यंत क्षीरसागर कुटुंबातले जे मुख्य आहेत की जयदत्त अण्णा क्षीरसागर आणि त्यानंतर योगेश भैया हे भाजपचं कमळ हातात घेतील अशी चर्चा आहे.
अनेक तर्कवितर्क आहेत आणि तुमचंसुद्धा सर्व मीडियाच्या लोकांचं कायम समर्थन राहिलेलं आहे आणि आपल्यातील लोकांनासुद्धा खाजगीत अनेक गोष्टी आम्ही बोललो आहेत. आता मला जास्त काही भाष्य करायचं नाही, लवकरच सगळे चित्र हे आपल्यापर्यंत स्पष्ट होईल.
भैया, शेवटचा प्रश्न, आपण जर पाहिलं तर बीड नगरपालिकेच्या प्रत्येक निवडणुकीत अध्यक्ष भारतभूषण क्षीरसागर यांची भूमिका निर्णायक असायची आणि आधी काही घडामोडी घडल्या तरी शेवटच्या टप्प्यात ते निवडणूक खेचून न्यायचे आणि चित्र समोर दिसायचं. तसं काही यावेळेस पाहायला मिळेल?
नक्की निवडणूक चांगल्या पद्धतीने आम्ही खेचून नेऊ आणि जरी वेळ कमी असला तरी जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. तुम्ही पहा, हे काही लाभार्थी कार्यकर्ते जे कायम प्रत्येक सहा महिन्याला आपल्या सोशल मीडियावरचे आणि बॅनरवरचे फोटो बदलतात, कामाला आडवाआडवी करतात, ब्लॅकमेलिंग करतात, असे लोक बीडची जनता या निवडणुकीत दूर ढकलेली आणि एक चांगला रिझल्ट बीडमध्ये येणाऱ्या काळात बीडचा विकास होईल असं
राष्ट्रवादीमध्ये केवळ ओबीसी नेतृत्वालाच डावललं जात आहे का? धनंजय मुंडेंच्या बाबतीत असं झालं, आता क्षीरसागरांच्या बाबतीत असं होतं.
मला वाटतं. बीड मतदारसंघाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर मला तरी एवढं काम करून, प्रामाणिक काम करून पक्षासाठी कायम डावलण्यात आलं. आता तसा त्यांचा काही हेतू आहे का हा हे मला काही माहिती नाही. याच्या बाबतीत आपण सर्व जिल्ह्यातील प्रमुख जे नेते त्यांच्याशी बोलून आपले निकष काढावे.
Thank you.